या कुन्देन्दुतुषारहारधवला
विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्थेच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
या शुभ्रवस्त्रावृता.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीच्या मराठी विषयाच्या शब्दांच्या जाती या व्याकरण घटकाचा अभ्यास करणार आहोत. सुरुवातीला शब्द म्हणजे काय ते समजून घेऊया. अर्थपूर्ण अक्षरांच्या समूहाला शब्द असे म्हणतात आणि अर्थपूर्ण शब्दाच्या समूहाला वाक्य असे म्हणतात. वाक्यामध्ये येणारे जे शब्द कार्य करतात त्यावरून शब्दाच्या आठ जाती पडतात. त्या आठ जातीपैकी इयत्ता पाचवीमध्ये आपल्याला फक्त नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या चारच विकारी जातींचा किंवा शब्दांचा अभ्यास करायचा आहे. आता विकारी शब्द म्हणजे काय, तर वाक्यात वापरात आल्यामुळे त्यांच्यामध्ये काही बदल करावे लागतात, म्हणून त्यांना विकारी शब्द असे म्हणतात. या विकारी शब्दापैकी पहिली जात आपण पाहणार आहोत नाम. आता नाम म्हणजे काय, तर नामाची व्याख्या बघूया. कोणत्याही दिसणाऱ्या व्यक्तीला, ठिकाणाला, प्राण्याला, पक्षाला, वस्तूला दिलेले जे नाव असते किंवा त्यांच्या गुणांना जे नाव दिलेले असते त्याला नाम असे म्हणतात. आता याची काही उदाहरणं आपण बघूया. उदाहरण क्रमांक एक, शैलेश उभा रहा. छत्रपती संभाजीनगर शहर खूप दूर आहे. तो टेबल आहे. हा वाघ आहे. ती चिमणी आहे. तो राक्षस आहे. ही जिलेबी आहे. ती परी आहे. स्वर्गात कोण जाणार? शंकरचे राहणीमान साधेपणाचे आहे. कल्पना नम्र मुलगी आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण घेतलेल्या या उदाहरणामध्ये शैलेश, छत्रपती संभाजीनगर, वाघ, चिमणी, जिलेबी, राक्षस, परी, स्वर्ग, राहणीमान आणि नम्र ही नामाची उदाहरणे आहेत, हे तुमच्या लक्षात आलेले असणारच. अशाच प्रकारची काही उदाहरणे तुमच्या वहीमध्ये लिहून काढा आणि त्याचा अभ्यास करा.
नामाचे मुख्य तीन उपप्रकार पडतात. पहिला प्रकार आहे सामान्य नाम. गणेश चांगला मुलगा आहे. जालना हे प्रसिद्ध शहर आहे. या वाक्यामध्ये मुलगा आणि शहर ही सामान्य नामाची उदाहरणे आहेत. यानंतर दुसरा प्रकार आहे विशेष नाम. शैला ही हुशार मुलगी आहे. जालना हे प्रसिद्ध शहर आहे. या दोन्ही उदाहरणामध्ये शैला आणि जालना ही सा विशेष नामाची उदाहरणे आहेत. त्यानंतर तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम. शैलाची हुशारी सर्वांना माहीत आहे. जालना शहरात संपन्नता आहे. या दोन्ही उदाहरणामध्ये हुशारी आणि संपन्नता ही भाववाचक नामाची उदाहरणे आहेत. अशा प्रकारची उदाहरणं तुमच्या पुस्तकामध्ये शोधा आणि तुमच्या वहीमध्ये लिहून त्यांचा अभ्यास करा. आता शब्दाच्या जातीचा तिसरा प्रकार आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय त्याची व्याख्या आपण अगोदर समजावून घेऊ. नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला किंवा नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ, शंकर गावाला गेला. त्याने आपली पिशवी सोबत नेली. त्याच्याजवळ भरपूर पैसे होते. तो लवकर परत येणार नव्हता. या वाक्यांमध्ये शंकरऐवजी त्याने, त्याच्याजवळ, तो हे जे शब्द वापरले आहेत यालाच सर्वनाम असे म्हणतात. सर्वनामाचे तीन उपप्रकार पडतात. पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम. उदाहरणार्थ मी, आम्ही, आपण, तुम्ही, तू इत्यादी. दुसरा आहे संबंधी सर्वनाम. उदाहरणार्थ हा, ही, ह्याला, ह्याने. तिसरा आहे प्रश्नार्थक सर्वनाम. उदाहरणार्थ कोण, कोणाला, कोणाचा, कोणी इत्यादी. अभ्यास करा. आतापर्यंत आपण शब्दांचे दोन प्रकार पाहिलेले आहेत, अभ्यासलेले आहेत. तिसरा प्रकार आपण अभ्यासणार आहोत, त्याचं नाव आहे विशेषण. विशेषण या शब्दाची व्याख्या करण्याच्या अगोदर आपण त्याची काही उदाहरणे बघूया. मोठे झाड.
यामध्ये मोठे या शब्दाने झाड या नामाबद्दल विशेष माहिती सांगितलेली आहे. ताजा आंबा या वाक्यामध्ये आंबा या शब्दाबद्दल नामाबद्दल ताजा या शब्दाने विशेष माहिती सांगितलेली आहे. देखना घोडा यामध्ये देखना या शब्दाने घोडा या नामाबद्दल विशेष माहिती सांगितली आहे. यावरून आपल्या लक्षात येते की नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. म्हणजेच या दोन्ही शब्दामध्ये मोठे, ताजा, देखना आणि सरळ ही विशेषणे आहेत. आता विशेषण या शब्दाचे सुद्धा तीन उपप्रकार पडतात. क्रमांक एक आहे गुणविशेषण, दोन आहे संख्या विशेषण आणि तीन आहे सार्वनामिक विशेषण. गुणविशेषणाचे उदाहरण आपण बघूया. गरीब प्राणी, धाडशी मुले. प्राणी आणि मुले याबद्दल गरीब आणि धाडशी अशी विशेषणे वापरून त्यांच्याबद्दल अधिक माहिती सांगितलेली आहे. तर संख्या विशेषणाचे उदाहरण बघताना आपल्याला लक्षात येईल की सव्वा रुपया यामध्ये रुपयाबद्दल सव्वा या संख्या विशेषणाने अधिक माहिती सांगितलेली आहे. पक्षी, काही पक्षी, पक्षी याबद्दल काही अशी संख्यावाचक माहिती सांगितलेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर सार्वनामिक विशेषणाचं उदाहरण जर बघितलं आपण तर त्याचे घर, घराबद्दल त्याचे या सर्वनामाने अधिक माहिती सांगितलेली आहे. तिची मुलगी, मुलगी या नामाबद्दल तिची या सर्वनामाचा वापर करून अधिक माहिती सांगितलेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे विशेषण म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात आणि विशेषणाचे गुणविशेषण, संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण असे तीन उपप्रकार पडतात. तुमच्या पुस्तकामध्ये अशा प्रकारे उदाहरणे शोधा आणि वहीमध्ये लिहून काढा. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, येथे शरद पाणी पितो आणि शंकर आंबा खातो असे आपण वाक्यांचे वाचन केले तर दोन्ही वाक्यांचा अर्थ आपल्याला पूर्णपणे समजतो. परंतु याऐवजी आपण जर शरद पाणी आणि शंकर आंबा असे वाचले तर वाक्याचा अर्थ आपल्याला पूर्ण कळत नाही. म्हणजे आपल्या लक्षात येते की या वाक्यामध्ये पितो आणि खातो हे दोन क्रियावाचक शब्द आहेत. ते वापरल्याशिवाय क्रियाची आपल्याला कल्पना येत नाही. त्यामुळे क्रियापद म्हणजेच काय, तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. या ठिकाणी पितो आणि खातो हे दोन्ही क्रिया पूर्ण करणारे शब्द आहेत, म्हणजेच क्रियावाचक शब्द आहेत, म्हणून त्यांना क्रियापद असे म्हणतात. अशा प्रकारे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारे शब्द अर्थात क्रियापदे तुमच्या पुस्तकामध्ये शोधून वहीमध्ये त्यांची यादी तयार करा.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अध्ययनासाठी या व्हिडिओचा उपयोग केल्याबद्दल आपले अभिनंदन. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.